बघा, सूट कमिशन मध्ये आपल्याला पहिलं गणित आता इथं काय आहे? एक टेबलची छापील किंमत, छापील किंमत किती आहे बघा, सात हजार पाचशे रुपये आहे. दुकानदार त्या छापील किमतीवरती किती बारा टक्के सूट देतो, तर ते टेबल ग्राहकाला किती रुपयाला मिळेल? आता लक्षात ठेवायचं, सूट कशावरती द्यायची असते? छापील किमतीवरती. म्हटल्यानंतर पहिल्यांदा बघा, आपण पाहिजे तर डायरेक्ट करू शकतो. कसं लिहिणार बघा, सात हजार पाचशे रुपये छापील किंमत आहे, बरोबर आहे. त्याच्यावरती किती टक्के? बारा टक्के. म्हणजे बारा टक्के म्हणजेच काय, बारा छेद शंभर एवढी सूट मिळणार. म्हटल्यानंतर काय होणार, ह्या दोन शून्य गेल्या, ह्या दोन शून्य गेल्या, बारा पंचे साठाशे शून्य हातचाले सहा, बारी सती चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी नि सहा नऊशे रुपये. ही नऊशे रुपये काय झाली रे? सूट झाली. मग आता आपल्याला माहित आहे की ते टेबल ग्राहकाला किती रुपयाला मिळाले, म्हणजे थोडक्यात ग्राहकाची खरेदी किंमत, परंतु त्या दुकानदाराची ती काय असणार आहे? विक्री किंमत. म्हणजे थोडक्यात आपल्याला विक्री किंमत काढायला सांगितलेली आहे. विक्री किंमत बरोबर काय असते रे? छापील किंमत वजा सूट. काय असते? वजा सूट. मग छापील किंमत किती आहे? सात हजार पाचशे वजा नऊशे, हा किती होणार बघा, सहा हजार सहाशे रुपये. बघा आलं असेल तर तुमचं बरोबर, ठीक आहे. त्यानंतर बघा दुसरं गणित काय आहे, एका वस्तूची छापील किंमत किती आहे? अठराशे पन्नास. पाहिजे तर लिहितो इथं छापील किंमत, हा छापील किंमत बरोबर किती आहे? अठराशे पन्नास रुपये. दुकानदाराने ती मनोजला सतराशे दोन रुपयेला विकली, म्हणजे विक्री किंमत किती आली? विक्री किंमत किती आली? सतराशे दोन रुपये. तर मनोजला शेकडा किती सूट मिळाली? आता मनोजला शेकडा सूट किती मिळाली ते विचारलंय. तर पहिल्यांदा बघा, छापील किंमत आणि विक्री किंमत माहित असली की काय काढता येते आपल्याला? सूट काढता येते. सुटीचं सूत्र काय? सूट बरोबर छापील किंमत वजा विक्री किंमत. विक्री किंमत. मग सूट बरोबर आपल्याला छापील किंमत किती आहे? अठराशे पन्नास वजा सतराशे दोन किती होणार?
एकशे अठ्ठेचाळीस.
एकशे अठ्ठेचाळीस, सॉरी एकशे अठ्ठेचाळीस. एकशे अठ्ठेचाळीस रुपये सूट आली. आता मला सांगा, सूट कुणावरती देतात रे? सूट कुठल्या किमतीवरती देतात? छापील किमतीवरती. मग छापील किंमत किती आहे आपली? अठराशे पन्नास. म्हणजे अठराशे पन्नास ला किती रुपये सूट दिली? एकशे अठ्ठेचाळीस. आणि आपल्याला विचारलंय किती बघा, शेकडा सूट काढायला सांगितलं, म्हणजे जर वस्तूची किंमत शंभर रुपये असेल तर किती येणार? म्हणून बघा इथं आपण काय म्हणणार, अठराशे पन्नास छापील किमतीवर, छापील किमतीवर किती रुपये सूट? एकशे अठ्ठेचाळीस रुपये सूट. तर शंभर रुपये छापील किमतीवर किती रुपये सूट? बघा हे त्रैराशिक मांडलं असेल तर छानच आहे. शंभर भागिले काय येणार? अठराशे पन्नास गुणिले काय येणार? एकशे अठ्ठेचाळीस. इथले एक शून्य इथले एक शून्य गेली, पाच दुनी दहा, त्यानंतर पाच त्रिक पंधरा, उरले तीन, पंचा पाच सत्ते पस्तीस. ओके, त्यानंतर बघा आणि कुठं भाग जातोय बघा, जातोय का? भाग जात नाही. ठीक आहे, असो काय प्रश्न प्रश्न नाही. आपण इथं काय करूया, सदतीस न किती भाग, बरं ठीक आहे, आपण डायरेक्ट काय करूया, ह्यांचा दोघांचा गुणाकार किती होणार बघा रे, आठ आठ दोन्ही सोळाशे सहा, हातच्याले एक, चार दोन्ही आठ आणि एक नऊ, आणि काय येणार दोन, भागिले किती येणार सदतीस. आपण सदतीस ने डायरेक्ट याला भाग देऊया. ओके, किती होणार बघा रे, सदतीस गुणिले किती करावं म्हणजेच आपल्याला दोनशे शहाण्णवच्या जवळ किंमत जाईल. तर आठ केलं, आठी साती छप्पन, हम्म आठ न म्हणजेच किती मिळणार बघा, आठ न पूर्ण भाग जातोय ना, सदतीस गुणिले आठ म्हणजे आठी साती छप्पन अशी सहा, आचाले पाच, आठ त्रिक चोवीस आणि पाच, चोवीस आणि पाच किती येणार एकोणतीस. म्हणजेच बघा इथे डायरेक्ट आपल्याला भाग मिळतोय कितीचा, आठचा. म्हणून बघा आपण डायरेक्ट काय म्हणणार, सदतीस अट्टे दोनशे शहाण्णव म्हणजेच आठ टक्के सूट किती येणार, आठ टक्के आले का बघा. ठीक आहे, आठ टक्के किती मिळणार आपल्याला, सूट मिळणार. काय डोक्यात येते का, छापील किंमत वजा विक्री किंमत केली की आपल्याला काय मिळते, सूट. आणि ती सूट कुणावरती दिलेली असते रे, छापील किमतीवरती. म्हणून कसं मांडायचं, अठराशे पन्नास जर छापील किंमत असेल त्याच्यावरती एकशे अठ्ठेचाळीस रुपये सूट झाली तर शंभर रुपये छापील किंमत, कारण शेकडा सूट विचारले ना, म्हटल्यानंतर शंभर रुपये छापील किमतीवरती किती सूट, तर किती येणार, आठ टक्के सूट आपल्याला मिळेल. ओके, त्यानंतर पुढे बघा, छापील किमतीवर पंधरा टक्के सूट देऊन दुकानदाराने एक मोबाईल किती रुपयाला विकला रे, दहा हजार दोनशे रुपये. मला सांगा हे काय आहे, ही किंमत कसली किंमत आहे, विक्री किंमत आहे. छापील किंमत माहितच नाही आपल्याला. ठीक आहे, म्हणजे आपण काय म्हणू शकतो बघा, छापील किंमत आपल्याला काढायची आहे, छापील किंमत बरोबर माहित नाही आहे, ती आपण एक्स मानू शकतो ना. बघा सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने एक्स मानू शकतो आपण. आणि विक्री किंमत किती दिली आहे रे, विक्री किंमत किती आहे, दहा हजार दोनशे रुपये. तर त्या मोबाईलची छापील किंमत किती टक्के सूट आहे बघा रे, पंधरा टक्के सूट आहे. मग आता बघा पंधरा टक्के सूट दिली, अर्थ काय आहे, तर बघा इथं असं त्रैराशी कसं मांडलं जातं, शंभर रुपये छापील किंमत जर असेल, किती किती रुपये छापील किंमत असेल, शंभर रुपये छापील किंमत असेल, रुपये छापील किंमत, तर त्याच्यावरती किती येणार रे? पंच्याऐंशी रुपये त्याची विक्री किंमत येणार. का पंच्याऐंशी रुपये विक्री किंमत? पंधरा टक्के सूट आहे ना, म्हणजे शंभर रुपयाची वस्तू असेल तर पंधरा रुपये कमी केले जाणार, म्हणजे किती रुपयाला मिळणार ती? पंच्याऐंशी रुपयाला. मग आता बघा विक्री किंमत किती आहे आपली रे? दहा हजार दोनशे, म्हणजे दहा हजार दोनशे रुपये विक्री किंमत असेल तर त्याची छापील किंमत किती, असा आपल्याला उलटा प्रश्न येणार आहे, बरोबर आहे का? म्हणून बघा त्र्याऐंशी कसं मांडणार, पंच्याऐंशी रुपये विक्री किंमत तर शंभर रुपये छापील किंमत. मग विक्री किंमत किती आहे आपली? दहा हजार दोनशे रुपये विक्री किंमत, तर किती रुपये छापील किंमत, बरोबर? मग यानुसार काय होणार बघा, दहा हजार दोनशे भागिले काय येणार पंच्याऐंशी गुणिले शंभर. बघा हे सोडवलं की आपल्याला किती किंमत मिळेल? सोडवले का? पाच न भाग दिला तर इथं पाच दुनी पाच दुनी दहा वीस झाले, पाच किती येणार? पाच एके पाच, त्यानंतर इथं पाच साते पस्तीस, सतरा सक्क दुगुदर्शे, म्हणजे हे सहा सहाशे झाले, सहाशे गुणिले दोन म्हणजेच बारा हजार रुपये. त्या वस्तूची छापील किंमत किती असणार आहे? बारा हजार रुपये. लक्षात येते का? या पद्धतीने आपल्याला मिळेल. एकच मिनिट, हा लिहा किती.